शिंदे गटाच्या नेतृत्वाखाली सध्या राज्यभरात सुरू असलेल्या पक्षबळ वाढ मोहिमेचा परिपाक म्हणजेच shrirampur विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार bhanudas murkute आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा पक्षप्रवेश. यासोबतच ठाण्यातील शहापूर तालुक्यातील जवळपास सातशे कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश करत उद्धव ठाकरे गटाला जोरदार धक्का दिला आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या पक्षप्रवेश सोहळ्याला प्रचंड उत्साह होता. यावेळी त्यांनी आपल्या खास शैलीत सरकारची कामगिरी मांडत विरोधकांवर जोरदार टीका केली. ते म्हणाले, मी एखाद्याला शब्द दिला तर तो पूर्ण करतो. मागील अडीच वर्षात राज्यातील जनतेने हे पाहिलं आहे. आमचं सरकार प्रगतीचं आणि समृद्धीचं आहे, स्थगितीचं नाही. या सोहळ्यात बोलताना शिंदे यांनी भाजपसोबत असलेल्या महायुती सरकारच्या धोरणांचा पुनरुच्चार केला. त्यांनी स्पष्ट केलं की मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण, लाडका भाऊ, शेतकरी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही अनेक कल्याणकारी योजना राबवल्या. हेच कारण आहे की महायुतीला विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक बहुमत मिळालं आणि आता आम्ही दुसऱ्या इनिंगसाठी सज्ज आहोत. माजी आमदार bhanudas murkute हे पूर्वी तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या भारत राष्ट्र समिती बी आर एस पक्षात होते. त्यांच्या पक्षांतरामुळे पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. त्यांच्यासोबत नीरज मुरकुटे, संजय छल्लारे, सिद्धांत छल्लारे, लक्ष्मण कुमावत, भगवान उपाध्ये, रोहित नाईक, महेंद्र टाटिया यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. अनेक माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच आणि उपसरपंचाचा यामध्ये समावेश आहे. विशेष म्हणजे नीरज मुरकुटे हा सिडनी विद्यापीठातून उच्च शिक्षण घेऊन आलेला आहे. त्यांच्याविषयी बोलताना शिंदे म्हणाले, समाजाच्या दृष्टीने ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे की उच्च शिक्षित पिढी राजकारणात येत आहे. नीरज सारखी तरुण मंडळी शिवसेनेत आल्यामुळे पक्ष अधिक सक्षम होईल. या प्रवेश सोहळ्यात ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्याचा उबाठा गटातील सुमारे सातशे कार्यकर्त्यांनी धनुष्यबाण हाती घेतला. या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश शिवसेना ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती धिरडे आणि प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वात झाला. यामुळे ठाकरे गटासाठी ठाणे हा पारंपरिक बालेकिल्ला असतानाही आता तिथेही आव्हान निर्माण झाले आहे. राज्याच्या मराठवाडा भागातूनही शिवसेनेत प्रवेशाचे वारे वाहू लागले आहेत. लातूरमधील अनेक महिला भगिनींनी शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. महिलांचा पक्षप्रवेश ही एक सकारात्मक आणि लोकभावनेला जोडणारी बाब मानली जात आहे. या कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या अलीकडील आंतरराष्ट्रीय दौऱ्याचेही कौतुक केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर श्रीकांत यांनी चार देशांच्या खासदारांच्या शिष्टमंडळाचे यशस्वी नेतृत्व केले. ऑपरेशन सिंदूर बाबत भारताची भूमिका त्या देशांमध्ये पटवून देण्यात आली आणि पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आणला, असे ते म्हणाले.
bhanudas murkute यांच्यासारख्या मातब्बर नेत्याला पक्षात आणून शिंदे यांनी केवळ आपले राजकीय बळ वाढवले नाही, तर उद्धव ठाकरे गटाला थेट त्यांच्या मैदानातच आव्हान दिले आहे. ठाणे आणि ahmednagar हे ठाकरे गटासाठी महत्त्वाचे भाग असून तिथेच मोठे खिंडार पडल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी चिंतेचे कारण निर्माण झाले आहे. एकनाथ शिंदे यांची ही डावपेचांची शैली स्पष्टपणे दर्शवते की आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभा निवडणुकांसाठी ते भाजपसोबत महायुतीचे बळ अधिक बळकट करत आहेत. उच्च शिक्षित तरुण नेत्यांचा प्रवेश, महिला सहभाग आणि पश्चिम महाराष्ट्रासारख्या भागात कार्यकर्त्यांची भरती यामध्ये राज्याच्या राजकारणाचा नवा कल निर्माण होताना दिसतोय. एकनाथ शिंदे यांची ही स्मार्ट खेळी ही केवळ एका पक्षप्रवेश सोहळ्यापुरती मर्यादित नाही, हे आहे एक मोठं राजकीय ऑपरेशन ज्यातून महाराष्ट्रातील सत्ता समीकरणे आणि नेतृत्वाचे केंद्रबिंदू बदलण्याचे संकेत मिळत आहेत. उद्धव ठाकरे यांच्यासाठी एक मोठी चिंतेची घंटा आहे, तर महायुतीसाठी ही एक नवी ऊर्जा आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.